चेहऱ्यावरील वांगाचे डाग घालवण्यासाठी घरगुती उपाय. अनेकदा चेहऱ्यावर काळे डाग येतात, त्यालाच वांग असे म्हणतात. हे काळे डाग सूर्याची प्रखर किरणे, विविध प्रकारची औषधे, एलर्जी अशा अनेक कारणांमुळे येऊ शकतात. चेहऱ्यावर आलेल्या वांगामुळे चेहरा निस्तेज होतो आणि यामुळे अनेक जण निराश होतात. परंतु या वांगपासून सुटका मिळवण्यासाठी आज मी काही घरगुती उपाय सांगणार आहे. यामुळे चेहऱ्यावरील काळे डाग दूर होण्यास मदत होईल आणि तुमचा चेहरा पुन्हा उजळेल. वांग घालवण्यासाठी बाजारात अनेक प्रकारच्या क्रीम्स मिळतात, परंतु या क्रीम्स लावल्यामुळे दुसरे चेहऱ्याला साईड इफेक्ट देखील होऊ शकतात. जर तुम्हाला वांग घालवायचे असतील तर आधी काही घरगुती उपाय करून पाहावेत. यावर देखील वांगाचे डाग जात नसतील तर स्किन स्पेशालिस्टकडे जाऊन ट्रीटमेंट घ्यावी. यामुळे पूर्णपणे वांगाचे डाग कुठल्याही साईड इफेक्टशिवाय जातात. वांगाची कारणे. नंबर एक, उन्हाळ्यात वांगाची समस्या वाढते. याचे कारण म्हणजे उन्हाळ्यात लोक जास्त सूर्यप्रकाशाच्या संपर्कात असतात, ज्यामुळे वांगाची समस्या वाढू शकते. सूर्यप्रकाशात दीर्घकाळ राहिल्याने चेहऱ्यावर मेलेनिनचे जास्त उत्पादन होते, ज्यामुळे वांगची समस्या वाढू शकते. दोन, अनेक वेळा गर्भनिरोधक गोळ्यांमुळेही महिलांमध्ये वांगची समस्या उद्भवते, कारण गर्भनिरोधक गोळ्या घेतल्याने महिलांच्या शरीरात हार्मोनल बदल होतात, त्यामुळे वांगची तक्रार होऊ शकते. तीन, याशिवाय तुमच्या कुटुंबातील एखाद्याला वांगाची समस्या असेल तर येणाऱ्या पिढीलाही वांगाचा त्रास होऊ शकतो. आता पाहू वांग कमी करण्यासाठी काही घरगुती उपाय. एक, दही. वांगच्या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी दही देखील उत्तम औषध आहे. यासाठी एका वाटीमध्ये दही घ्या आणि ते त्वचेवरील वांग असलेल्या जागी लावा. वीस मिनिटे चेहऱ्यावर तसेच राहू द्या. सुकल्यानंतर चेहरा कोमट पाण्याने धुवा. दोन, लिंबाचा रस. चेहऱ्यावरील वांगच्या समस्येवर लिंबाचा रस अतिशय फायदेशीर आहे. यासाठी एक चमचा लिंबाचा रस आणि मध घ्या. दोन्ही चांगले मिक्स करा. हे मिश्रण वांग असलेल्या भागांवर लावा. किमान पंधरा मिनिटे तसेच राहू द्या. त्यानंतर कोमट पाण्याने धुवून टाका. तुम्हाला फरक जाणवत नाही तोपर्यंत हे मिश्रण दररोज लावत राहा. तीन, केळी. चेहऱ्यावरील वांगच्या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी केळं कुस्करून घ्या. त्यात दूध आणि मध टाकून चांगले मिक्स करा. हे मिश्रण वांग असलेल्या भागांवर लावा. किमान तीस मिनिटं तसंच राहू द्या. त्यानंतर चेहरा कोमट पाण्याने धुवा. चार, मध आणि कोरफड. मध आणि कोरफडचे मिश्रण देखील वांगच्या समस्येवर प्रभावी ठरते. यासाठी एका वाटीत मध आणि कोरफड घेऊन मिक्स करा. हे मिश्रण दहा मिनिटे तसेच ठेवा. त्यानंतर ते चेहऱ्यावर लावा आणि वीस मिनिटे तसेच राहू द्या. त्यानंतर कोमट पाण्याने चेहरा धुवून घ्या. हा उपाय आठवड्यातून दोन वेळा करा.
पाच. बटाट्याचा रस. बटाटा हा नॅचरल ब्लिचिंग एजंट म्हणून ओळखला जातो. वांगच्या समस्येवर बटाट्याचा रस प्रभावी ठरतो. हा उपाय करण्यासाठी बटाट्याची सालं काढून तो किसून घ्या. यानंतर तो पिळून त्याचा रस काढा. हा रस वांगच्या डागांवर लावा. दहा मिनिटांनी चेहरा धुवा. आठवड्यातून दोन वेळेस हा उपाय करावा. सहा. हळकुंड आणि जायफळ. हळकुंड आणि जायफळ दूध टाकून सहाणीवर उगाळून घ्या. हा लेप वांगच्या डागावर लावा. पंधरा ते वीस मिनिटांनी चेहरा धुवून टाका. आठवड्यातून एकदा हा उपाय नियमितपणे केल्यास वांगाचे डाग लवकरच कमी होतात आणि हळूहळू निघून जातात. सात. दूध आणि हळद. वांग घालवण्यासाठी थोड्याशा कच्च्या दुधामध्ये चिमूटभर हळद टाकून पेस्ट बनवावी आणि नंतर डागांवर लावावी. ही हळदीची पेस्ट पूर्णपणे कोरडी झाल्यावर स्वच्छ पाण्याने धुवून टाकावे. हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असल्याने वांग कमी करण्यासाठी प्रभावी ठरू शकते. आठ. Apple cider vinegar. Apple cider व्हिनेगरचा वापर वांगचे डाग कमी करण्यासाठी देखील प्रभावी ठरू शकतो. ॲपल सायडर व्हिनेगरचा वापर त्वचेवर ब्लीचसारखे काम करतो. यासाठी कापसाच्या साहाय्याने चेहऱ्यावरील डागांवर ॲपल सायडर व्हिनेगर लावा आणि ते सुकल्यानंतर चेहरा स्वच्छ धुवा. नऊ. खाण्याचा सोडा, तुरटी आणि लिंबू एका भांड्यात मिक्स करून हे मिश्रण चेहऱ्याला लावावे. दहा मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुवावा. या उपायाने चेहऱ्यावर तेज येते आणि काळेपणा देखील दूर होतो. दहा. गाजर. सगळ्यात आधी गाजर स्वच्छ धुवून किसून घ्यावे. त्यातला रस बाजूला काढावा. त्यात मुलतानी माती घालून मिसळून घ्यावे. नंतर त्यात एक चमचा लिंबाचा रस, एक चमचा टोमॅटोचा रस आणि एक चमचा बटाट्याचा रस टाकून छान मिक्स करावे. त्वचेवर वीस मिनिटांसाठी लावून ठेवावे. आठवड्यातून किमान दोनदा हा उपाय करा. यामुळे चेहऱ्यावर ग्लो येईल, काळे डाग देखील कमी होतील. अकरा. चेहऱ्यावरील वांगाचे डाग कमी करण्यासाठी तुळशीची पानं वाटून त्यात तीन ते चार थेंब लिंबाचा रस मिसळून चेहऱ्याला लावावे. लवकरच सुरकुत्या आणि वांग दूर होतील. तसेच डार्क सर्कलची समस्या कमी होईल. बारा. सनस्क्रीन. दररोज एस पी एफ तीस किंवा त्यापेक्षा जास्त असलेला सनस्क्रीन लावा. हे सूर्यापासून त्वचेचे रक्षण करेल आणि नवीन वांग तयार होण्यापासून देखील रोखेल. तेरा. सूर्यापासून त्वचेचे रक्षण करा. हे वांग टाळण्याचा आणि त्याचे उपचार करण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. तसेच बाहेर जाताना चेहऱ्याला स्कार्फ बांधा, टोपी घाला आणि सनग्लासेस वापरा. यामुळे वांग अजून जास्त होणार नाहीत. चौदा. आहारात फळं आणि भाज्यांचा समावेश करा.
फळं आणि भाज्यांमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे त्वचेचं रक्षण करण्यास आणि मेलॅनिन उत्पादन नियंत्रित करण्यास नक्कीच मदत करतात. नंबर पंधरा, पुरेशी झोप घ्या. झोप कमी घेतल्यामुळे त्वचा थकलेली दिसू शकते आणि वांग तीव्र होऊ शकतात. त्यामुळे रात्री पुरेशी झोप घेणे त्वचेच्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. नंबर सोळा, तणाव कमी करा. तणावामुळे त्वचेच्या समस्या अजून वाढू शकतात, म्हणून तणावमुक्त जीवन जगण्याचा नेहमीच प्रयत्न केला पाहिजे. नंबर सतरा, कोणतेही नवीन क्रीम्स किंवा प्रोडक्ट चेहऱ्यावर वापरू नका. त्यासाठी आधी गळ्यावर किंवा हातावर थोड्या प्रमाणात वापरून पहा. त्या क्रीम्सचे कुठलेही साईड इफेक्ट होत नसतील तरच चेहऱ्यावर लावा. काही वेळा जास्त केमिकलयुक्त क्रीम्स लावल्या लावल्यामुळे देखील वांग तयार होतात. अठरा, वांग कोणत्या कारणाने झाले आहेत आधी ते कारण शोधा. त्यानुसारच वांगाचे योग्य ते निदान करता येते. काही वेळा वांग जर मेडिसिन्समुळे होत असतील तर त्यावर तुम्ही कितीही घरगुती उपाय केले तरी देखील जोपर्यंत आपले मेडिसिन चालू असतात तोपर्यंत वांगाचे डाग जात नाहीत. त्यानंतर आपोआपच डाग कमी होत जातात. एकोणावीस, काही वेळा प्रेग्नन्सीमध्ये देखील चेहऱ्यावर वांग येतात. अशा परिस्थितीत प्रेग्नन्सीनंतर हे वांगाचे डाग आपोआपच कमी होतात. त्यामुळे अशा परिस्थितीत जास्त टेन्शन घेऊ नये. नंबर वीस, नैसर्गिक उपचाराने वांगाचे डाग जायला वेळ लागतो. त्यामुळे घरगुती उपाय जर करत असाल तर ते नियमितपणे काही आठवडे, महिने हे उपाय करावेत, तेव्हा चांगला फरक जाणवतो. तसेच सगळेच उपाय सगळ्यांसाठी फायदेशीर ठरतीलच असे नाही. त्यामुळे आपल्या स्किनला काय सूट होते त्यानुसारच उपाय करावेत. काही लोकांची स्किन सेन्सिटिव्ह असते, त्यांनी जर सेन्सिटिव्ह स्किनवर लिंबाचा रस लावला तर अजून त्रास वाढू शकतो. म्हणून आपली स्किन टाईप काय आहे किंवा आपल्या चेहऱ्याला काय सूट होतं हे ओळखूनच योग्य ते उपाय करावेत. नंबर एकवीस, एखाद्या क्रीम्सने जर एखाद्याला फरक जाणवला असेल तर तुम्हाला देखील जाणवेलच असं नाही. त्यामुळे दुसऱ्याचं बघून कोणतीही क्रीम्स लावू नका. डॉक्टरांचा योग्य तो सल्ला घेऊनच चेहऱ्यावर वांगासाठी क्रीम्स लावावेत. बावीस, काही वेळा अतिप्रमाणात धूळ प्रदूषणमध्ये राहिल्यामुळे देखील वांगाचे डाग येतात. अशा वेळेस धूळ प्रदूषणपासून स्किनचे संरक्षण करावे. तसेच योग्य ती स्किन केअर रुटीन फॉलो करावी. रात्री झोपताना मेकअप काढूनच झोपावे. तसेच अतिप्रमाणात स्पायसी फूड खाऊ नयेत. यामुळे देखील पिंपल्स, वांग येऊ शकतात.
नंबर तेवीस, वांगाचे डाग नैसर्गिकरित्या कमी करायचे असतील तर खाण्याकडे देखील व्यवस्थित लक्ष द्यावे. असे पदार्थ खाऊ नका ज्यापासून तुमच्या शरीराला किंवा तुमच्या त्वचेला कुठलेही पोषण मिळणार नाही, जसे की जंक फूड, फास्ट फूड. त्याऐवजी व्हिटॅमिन सी युक्त फूड खावेत, ज्यामध्ये भाज्या, फळं यांचा जास्तीत जास्त समावेश करावा. यामुळे त्वचा नैसर्गिकरित्या ग्लोईंग होते आणि हळूहळू वांगाचे डाग कमी होत जातात. चोवीस, मसूर डाळीचे पीठ. मसूर डाळीचे पीठ एक चमचा, एक चमचा दही, हळद, टोमॅटोचा रस मिक्स करून फेस पॅक बनवावा. हा फेस पॅक आठवड्यातून तीन ते चार वेळेस किंवा दररोज जरी लावला तरी चालेल. यामुळे चेहऱ्याची त्वचा गोरी दिसायला लागते आणि वांगाचे डाग कमी होत जातात. काळपटपणा देखील निघून जातो. चेहऱ्यावरील वांगाचे डाग कमी करण्यासाठी वरील उपयुक्त उपाय तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील फायदा होईल. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा, ज्यामुळे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.